नमस्कार, techpatil यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत आहे. अंगणवाडी सेविका व मदतनीस यांसाठीचा हा एक रिपोर्ट आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात जवळपास साडेतीन हजार अंगणवाडी असून यापैकी स्वतःची इमारत नसलेल्या सातशे पंचवीस अंगणवाड्याचे कामकाज कुठे समाज मंदिरात, शाळा खोल्यात, भाड्यांच्या खोल्यात तर काही समुदाय पंचायत कार्यालयात चालते. शासनाने अशा अंगणवाड्यांच्या इमारतीसाठी हातभार लावण्याचे सोडून स्मार्ट अंगणवाडी, डिजिटल अंगणवाड्याचे प्रयोग सुरू केले आहेत. अंगणवाड्याच्या माध्यमातून बालके, स्तनदा माता, गरोदर माता यांना पोषण आहार, कुपोषण निर्मूलन, पूर्वप्राथमिक शिक्षण दिले जाते. अंगणवाड्यांना नळाचे स्वच्छ पाणी, शौचालयाची व्यवस्था तसेच इंटरनेटची सुविधा पुरवण्यासाठी सरकारी अंगणवाडी, आदर्श अंगणवाडी यासारखे प्रयोग केले जात आहेत. मात्र अंगणवाड्यांना स्वतःची इमारत हवी यासाठी फारसे प्रयत्न होताना दिसत नाहीत. पूर्वी अंगणवाडी इमारत बांधकामासाठी शासनाकडून दरवर्षी निधीची तरतूद केली जात होती, पण मागील दोन वर्षापासून बांधकामाचे लेखाशेषच बंद करण्यात आले आहे. त्यामुळे अंगणवाड्याच्या इमारत बांधकामाची प्रक्रिया खोळंबली आहे. महिला व बालविकास विभागासाठी शासनाकडून तीन टक्के निधीची तरतूद केली जाते. या निधीतून राज्य सरकारचा जिल्हा महिला व बालविकास विभाग, महिला आर्थिक विकास महामंडळ आणि जिल्हा परिषदेचा महिला व बालविकास विभाग यांना प्रत्येकी एक टक्का निधी मिळतो. त्यानुसार जिल्हा परिषदेला मिळणाऱ्या पाच कोटी पंधरा लाखांच्या निधीतून जवळपास पंचेचाळीस अंगणवाड्यांसाठी इमारतीची बांधकामाची प्रस्तावित करण्यात आली आहे. हा निधी जिल्हा नियोजन मंडळाकडून मिळणार असल्यामुळे जिल्हा परिषदेकडून मार्च अखेरपर्यंत प्राधान्यक्रम निश्चित करून बांधकाम नियोजन आराखडा तयार करण्यात येणार आहे. जिल्हा परिषदेचा प्रस्ताव लाल फितीत अडकला. सतरा सप्टेंबर रोजी मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनाचे औचित्य साधून छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात मंत्रिमंडळाची बैठक झाली. या बैठकीत जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना यांनी सातशे तेवीस अंगणवाडी इमारत बांधकामासाठी त्र्याऐंशी पॉईंट चोवीस कोटी आणि अकराशे वीस अंगणवाड्यामध्ये वीज जोडणीसाठी नऊ पॉईंट पंच्याऐंशी कोटीचा प्रस्ताव सादर केला होता. मात्र पाच महिने झाले तरी अजूनही त्यावर निर्णय झालेला नाही. अंगणवाडी इमारतीची सध्याची परिस्थिती. तालुका एकूण अंगणवाड्या इमारत असलेल्या, इमारत नसलेल्या. छत्रपती संभाजीनगरमध्ये एकूण अंगणवाड्या चारशे चौऱ्याहत्तर आहे. इमारत असलेल्या तीनशे अठ्ठ्याहत्तर, इमारत नसलेल्या शहाण्णव. फुलंब्रीमध्ये दोनशे चौऱ्याहत्तर एकूण अंगणवाड्या आहे. त्यापैकी दोनशे अकरा अंगणवाड्या इमारत असलेल्या आणि इमारत नसलेल्या त्रेसष्ट अंगणवाड्या आहेत. सिल्लोडमध्ये चारशे त्र्याण्णव अंगणवाड्या, इमारत असलेल्या तीनशे सत्त्याण्णव आणि नसलेल्या शहाण्णव. सोयगावमध्ये एकशे पन्नास अंगणवाड्या, त्यापैकी एकशे सव्वीस इमारत असलेल्या, चोवीस नसलेल्या. कन्नडमध्ये पाचशे तेवीस, चारशे पस्तीस इमारत असलेल्या आणि अठ्ठ्याऐंशी इमारत नसलेल्या. खुलताबादमध्ये एकशे त्र्याहत्तर, एकशे चाळीस इमारत असलेल्या, तेहतीस इमारत नसलेल्या. गंगापूरमध्ये चारशे चौऱ्याऐंशी, तीनशे अडतीस इमारत असलेल्या, एकशे शेहेचाळीस इमारत नसलेल्या. वैजापूरमध्ये तीनशे एक्क्याण्णव, त्यापैकी दोनशे त्र्याण्णव इमारत असलेल्या, अठ्ठ्याण्णव इमारत नसलेल्या. पैठण तालुका, त्यापैकी चारशे बासष्ट अंगणवाडी आहे, तीनशे एक्क्याऐंशी जे आहे ते अंगण इमारत असलेले आहे आणि एक्क्याऐंशी जे आहे ते इमारत असलेल्या. तर मित्रांनो, हे होतो अंगणवाडीविषयक रिपोर्ट. असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी व अंगणवाडीविषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट करा. धन्यवाद.